भारी दिसत आहेत गोल्डन गोल्डन. आणि इथं अर्धे फ्राय करून झालेले आहे. इकडे आपण bombil साफ करून घेतलेले आहेत, स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? I hope so सगळे मस्त मजेत एकदम भारी वेल अँड गुड असणार आहेत. तर मित्रांनो, काय चाललंय सगळ्यांचं? माझा तर चालू आहे स्वयंपाक. तर आजचा बेत असा आहे, चला तुम्हाला सांगते. चपाती, डाळ, भात आणि bombil मच्छी फ्राय. तर असा असणार आहे आजचा बेत. तर स्वयंपाकाला मी लागलेली आहे. आता वाजले संध्याकाळचे 7:30. स्वयंपाक झालेला आहे सुरू. चला तुम्हाला पण दाखवते. तर हे बघा, इकडे आपल्या कुकरमध्ये डाळ वगैरे शिजून ओके झालेली आहे. इकडे आपण bombil साफ करून घेतलेले आहेत, स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आणि इथं काढलेला आहे आपण मसाला, bombil फ्राय करण्यासाठी, मॅरिनेट करण्यासाठी त्याचा मसाला. तर चला तुम्हाला पण दाखवते मी ह्याच्यात काय काय टाकलंय. तुम्ही पण सगळे बघा, रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर इकडं बघा, हिच्या या मसाला सुका मसाला घेतला आहे. याच्यामध्ये आपण घेतलं आहे हळद, मीठ, तिखट, धनिया पावडर. इथं आपण अर्धा लिंबू घेतलेला आहे. आणि इथे आपण हे तुम्ही बघू शकताय, अंधार येतोय, सॉरी थोडासा. हे बघा, याच्यामध्ये आपण घेतलेला आहे कोथिंबीर, अद्रक, लसण आणि थोडंसं मीठ. हे सगळं कुटून घेतलेलं आहे आपण. आणि हे आपण हिरवं वाटण सुक्या मसाल्यामध्ये टाकून हे सगळं मिक्स करून, लिंबू वगैरे टाकून सगळं मिक्स करून ह्याचा मसाला पेस्ट बनवून घेणार आहोत. आणि नंतर हे सगळं आपण ह्या बोंबिलांना लावून मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर मी हे सगळं करून घेते, भेटूया 5 मिनिटानंतर.
A few moments later.
तर हे बघा मित्रांनो, मगाशी तुम्हाला जे काय मी सुक्कं वाटण आणि हिरवं वाटण सांगितलं होतं, हे सगळं मिक्स करून झालेलं आहे आपलं. हे बघा असं दिसत आहे मिक्स केल्यानंतर, बघू शकताय तुम्ही कसलं भारी दिसतंय. आणि वास तर इतका सुंदर सुटला आहे ना की तुम्हाला काय सांगायचं आहे, म्हणून बोलते तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा, आपण याच्यामध्ये असं बोंबीलला मस्तपैकी मॅरिनेट करून घेतोय. आणि मित्रांनो, जेवढा आपण ना फिशला जेवढं जास्त चोळून मसाले लावू ना, जेवढं त्याच्या आतपर्यंत मसाले जातील ना, तेवढी त्याची टेस्ट अजून भारी लागते. तर मी घेते सगळ्यांना, आपल्या सगळ्या बोंबिलांना मॅरिनेट करून. भेटूया 5 मिनिटानंतर.
1 minute later.
तर मित्रांनो, इथं आपली मच्छी पण मॅरिनेट करून झालेली आहे, आपली डाळ पण शिजून तयार आहे, डाळीची तयारी पण झालेली आहे. तर चला आता देऊया डाळीला फोडणी आणि मच्छीला ठेवूया मॅरिनेट होण्यासाठी. तर हे बघा, अशी दिसतंय आपलं bombil.
मस्तपैकी याला मॅरिनेट केलेलं आहे. जो तुम्हाला मसाला सांगितला होता तोच सगळा लावला, मॅरिनेट केलेला आहे. इकडे डाळीसाठी आपण घेतलेलं आहे कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, जिरं राई आणि हिंग. इकडे आपला डाळीचा टोप तापत आहे. नंतर आपण डाळीला फोडणी देणार. इथं आपली डाळ शिजून वगैरे मस्तपैकी अशी तयार आहे. ह्या डाळीत आपण शिजताना टाकलं होतं हळद, मीठ, एक टोमॅटो, छोटीशी अद्रकचा तुकडा एकदम बारीक कापून, असं आपलं सगळं तयार आहे. आता फक्त द्यायची आहे डाळीला फोडणी आणि फोडणी दिल्यानंतर टाकायचा आहे आपल्याला भात. तो झाल्यानंतर सगळ्यात शेवटला होणार आहे fishfry. चपात्या आपल्या करून झालेल्या आहेत. आता फक्त 3 आयटम राहिलेत. हे सगळं झालं की मग झालं आपलं सब स्वयंपाक सगळा ओके. तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा. व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या चॅनलला शेअर करा तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत. कीप सपोर्टिंग गाईज. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भरपूर दिवसातनं आज रेसिपी टाकलेली आहे, रेसिपीचा व्हिडिओ पडलेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि मला सांगा तुम्हाला कशी वाटली ते. ब्लॉग कंटिन्यू करा. अजून काय काय बनवतोय, कसं बनवतोय आपण तुम्हाला दाखवते. तर चला मित्रांनो, देऊया आपण डाळीला फोडणी. तर तेल आपलं चांगल्यापैकी गरम झालेलं आहे. ह्याच्यात आपण आता टाकणार आहे जिरे राई. ते तडतडल्यानंतर आपण त्यात टाकणार आहेत चिरलेला लसूण बारीक. तुम्ही बघू शकता लसूण आपला लालसर होत आलेला आहे. तो लालसर झाला की त्यात आपण टाकला कढीपत्ता. हे बघा, कढीपत्ता वगैरे टाकून झालेला आहे. आता ह्यात आपण टाकणार आहे हिंग. हिंग पण टाकून झालेलं आहे. आता थोडंसं आपण हलवूया त्याला. आणि आता आपली फोडणी तयार आहे त्यात डाळ जाण्यासाठी. तर बघा, आपली फोडणी तयार आहे. हे बघा, अशी आपली डाळ तयार आहे. तर हे बघा मित्रांनो, इथं उकळली आपली डाळ, झाली डाळ रेडी. आता याच्यामध्ये जाणार आहे कोथिंबीर बारीक चिरलेली. तुम्ही बघू शकताय कसली भारी वाटतेय. बघा मित्रांनो, चालू झालं आपलं bombil fry होण्यासाठी. हे बघा, तुम्हाला दाखवते, बघा तुम्ही पण. हे बघा, इथं सगळं रवा वगैरे लावून झालेला आहे. इकडे आपले अर्धे bombil fry होत आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि इथं आपले अर्धे bombil fry करून झालेले आहे. किती मस्त दिसत आहेत बघा.
हे फ्राय करायचे आहेत. ह्याला आपण रवा वगैरे लावून ठेवलेला आहे. रव्यामध्ये थोडंसं तिखट टाकलेलं होतं, आपण मिक्स केलं होतं, तर ते ह्याला सगळं लावून झालेलं आहे. इथं अर्धे फ्राय होत आहेत, बघू शकताय तुम्ही कसले भारी दिसत आहेत, गोल्डन गोल्डन. आणि इथं अर्धे फ्राय करून झालेले आहेत. तर मित्रांनो झाले आपली पूर्ण डिश तयार, पूर्ण रेसिपी तयार. आता तुम्हाला डायरेक्ट भेटते ताट वाढून घेतल्यानंतर. तर हे बघा मित्रांनो, झालंय आपलं जेवण एकदम तयार. तर तुम्हाला मी दाखवते, चला तुम्ही पण बघा. तर हे बघा, इथं आहे आपला डाळ भात, इथं आहे आपली मेथीची भाजी, आचार, पाणी आणि हे आपले bombil fry. तर तुम्ही विचारताल आता चपाती, तर चपाती मित्रांनो मी खात नाही, मी फक्त एक टाइमच चपाती खाते. मी भातावरचा मनुष्य प्राणी आहे. <laughs> मला भात लागतो. चपाती एकच टाइम खाते दुपारनं, आणि संध्याकाळी मला डेली भातच लागतो. तर आता आम्ही जेवतो, या तुम्ही पण सगळे जेवायला. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. तोपर्यंत टेक केअर, बाय.